लाडक्या बहिणींनो सर्व सोडा आणि ही अपडेट बघा. देवा भाऊकडून लाडक्या बहिणींना मिळणार मकर संक्रांतीची मोठी भेट. हे बघा, इथे स्पष्ट तारीख देण्यात आलेली आहे आणि अखेरकार 14 जानेवारी पूर्वी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात डिसेंबर व जानेवारी महिन्याचे 3000 रुपये जमा होणार. तुमच्या समोर आहे बहिणींनो, हे बघा, तुम्ही इथे बघू शकता ही पोस्ट आलेली आहे आणि जे काही नेते मंडळी आहेत त्यांच्याकडून ही पोस्ट आता जी आहे ती एक्सवरती किंवा इंस्टाग्रामवरती अशा पोस्ट व्हायरल केल्या जात आहे. म्हणजे स्वतः त्यांच्या अकाउंटवरून ही माहिती दिली जात आहे. म्हणजे 100% हप्ता आता सुरू झालेला आहे. ओके, आणि इथे एक शब्द त्यांनी वापरलेला आहे, तो शब्द तुम्ही बघा, 14 जानेवारी पूर्वी, म्हणजे 14 जानेवारीच्या पहिलेच तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये वाटप सुरू करण्यात आलेलं आहे आणि अखेरकार ते वाटप सुरू झालेले आहे. हो, वाटप सुरू झाली. आता तुमच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये आज पडणार आहेत, तुमच्या खात्यामध्ये आज हे जमा होणार आहेत. जरी अजूनपर्यंत तुम्हाला हा हप्ता आलेला नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व सांगतो. काही नाही, छोटासा व्हिडिओ आहे, या छोट्याशा व्हिडिओमध्ये सर्व माहिती तुम्हाला सांगतो मी, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. चला व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बघा आता माहिती. तर राज्यातील सर्व बहिणींना मागच्या वेळी 1500 रुपयाचा हप्ता जमा झाला आणि जो 1500 रुपयाचा हप्ता होता तो होता 17वा हप्ता. 17वा हप्ता तर जमा झाला, आता 18वा हप्ता प्लस 19वा हप्ता. मी मागील भरपूर दिवसापासून तुम्हाला एकच सांगत आहे, जेव्हा 17वा हप्ता आला त्यानंतर मी तुम्हाला रोज एकच सांगत आहे, या अपडेट पण आल्या नव्हत्या तेव्हापासून मी तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला 3000 रुपये मिळणार. डिसेंबर आणि जानेवारीचे हे एकत्र तुम्हाला 3000 रुपये शासन देणार आहे मकर संक्रांती या गोड दिवशी. आणि जे मी बोललो ते झालेलं आहे. अखेरकार सुरुवात झाली 3000 रुपये वाटपची. आणि हे बघा, आता ज्या बहिणींची KYC बाकी आहे, म्हणजे मुदतवाढ तर संपली, मुदत संपलेली आहे, मुदतवाढ भेटेल की नाही हा प्रश्न तुमच्या मनात होता, त्याबद्दल पण सर्व सांगतो. जरी आता तुमची KYC बाकीच असेल तर मग तुम्हाला लाभ भेटेल की नाही, हे 3000 रुपये तुम्हाला येतील की नाही आज, ते पण सांगतो. आणि महत्त्वाचं, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. अखेरकार देवा भाऊने म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ही सर्वात मोठी अपडेट तुम्हाला दिलेली आहे. आणि हे बघा, इथे गिरीश महाजन साहेबांनी ही पोस्ट टाकलेली आहे असं इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हे बघा, अखेरकार 3000 रुपये वाटप सुरू झालेले आहे. चला, किती लाडक्या बहिणींना आलं हप्ता त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती समजून घेऊया. हे बघा, मकर संक्रांतीची मोठी भेट, लाडकीच्या खात्यात एकत्रित जमा होणार 3000, बड्या नेत्यांची घोषणा. आता डायरेक्ट 3000 रुपये, 3000 रुपयेची तुम्ही सर्वजण पहिलेच वाट बघत होते. आपल्याला सर्वांना वाटत होतं की नोव्हेंबर आणि डिसेंबरचे 3000 रुपये येतील, परंतु त्यावेळी फक्त नोव्हेंबरचेच 1500 रुपये आले. परंतु अखेरकार आता डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्याचे हे 3000 रुपये वाटप करण्यात आलेले आहेत आणि ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. बघा, सर्व सांगतो याबद्दल. विधानसभा निवडणुकीत महायुतीसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. या योजनेतून लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. हे बघा, जेव्हा विधानसभा निवडणूक सुरू होती तेव्हा ही योजना सुरू करण्यात आली. दर महिन्याला लाडक्या बहिणींना 1500 रुपये लाभ दिला जात आहे तेव्हापासून. आणि हे बघा, जेव्हापासून ही योजना सुरू झालेली आहे तेव्हा शासनाला, महायुती सरकारला मोठा फायदा देखील होत आहे लाडकी बहीण योजनेमुळे. आता बघा, वाटप सुरू झाली त्याबद्दल माहिती. आता जी माहिती मी तुम्हाला देत आहे ती लक्षपूर्वक ऐका, लक्षपूर्वक. हे बघा, नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीतील प्रचारात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही मुद्दा आहे तो गाजला. त्यानंतर आता राज्यातील 29 महापालिका निवडणुकीतही या योजनेवर सातत्याने महायुतीमधील नेत्यांकडून बोलले जात आहे. हे बघा, आता जेव्हा पण निवडणूक लागते, जे काही बडे नेते मंडळी आहेत ते लाडकी बहीण योजनेसंदर्भात बोलत असतात, नवनवीन घोषणा करत असतात महायुती सरकार. आता नवीन घोषणा करण्यात आली आहे. हे बघा, या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी महिलांना हे बघा 2 महिन्याचे हप्ते एकत्र मिळणार आहेत. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार होता, परंतु फक्त 1500 रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, बरोबर. म्हणजे तुम्हाला फक्त नोव्हेंबरचा हप्ता पहिले देण्यात आला, त्यामुळे त्यांची निराशा झाली, सर्व महिला दुःखी झाल्या की 3000 रुपये देण्याचा वादा केला होता, परंतु तेव्हा 1500 झाले. परंतु आता दिलासादायक बातमी आहे लाडक्या बहिणींनो. हे बघा, दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. महिलांच्या बँक खात्यावर आता एकत्र 3000 रुपये जमा होणार आहेत. याबाबतची घोषणा भाजप नेते मंत्री गिरीश महाजन यांनी केली आहे. मी तुम्हाला बोललो ना, जी पोस्ट तुम्हाला सुरुवातीला दाखवली, तर गिरीश महाजन साहेबांनी अखेरकार 3000 रुपये 14 जानेवारीच्या पहिलेच तुमच्या खात्यामध्ये जमा होईल असं बोललेलं आहे. त्यामुळे अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहेत लाडक्या बहिणींनो. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे, खुश खबर. तर तुम्ही सर्वांनी मोबाईलचे मेसेजकडे लक्ष द्या, कारण कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज पडेल आणि जो काही हप्ता आहे तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हे बघा, तर देवा भाऊंकडून लाडक्या बहिणींना मिळणार मकर संक्रांतीची मोठी भेट. 14 जानेवारी पूर्वी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात डिसेंबर व जानेवारी महिन्याचे 3000 रुपये जमा होणार. तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारीचे या 2 महिन्याचे मिळून जे पैसे आहेत 3000 रुपये हप्ता आहे तो मिळणार आहे, असे ट्विट करत गिरीश मंत्री जे आहेत गिरीश महाजन यांनी ही माहिती दिली आहे. याच सोबत एक पोस्ट देखील शेअर होत आहे ज्यामध्ये देवा भाऊंकडून लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीची मोठी भेट असे लिहिले आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळाला आहे आणि ही जी काही मकर संक्रांत आहे ही लाडक्या बहिणींसाठी गोड ठरणार आहे, लाडक्या बहिणींसाठी गोड ठरत आहे. आणि बघा काय आहे अपडेट, आता जे अपडेट आपण बघणार आहोत ती माहिती तुम्ही इथे बघा. सर्वात मोठी आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर आहे. बघा काय आहे खुशखबर, वाटप संदर्भात अपडेट आले, आता ती अपडेट बघा. तर येत्या 15 जानेवारीला राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकींसाठी मतदान होणार आहे. ही निवडणूक भाजपसाठी महत्त्वाची असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः उमेदवारांच्या प्रचारार्थ मैदानात उतरले आहेत. महापालिका निवडणुकीसाठी त्यांनी कंबर कसली आहे. फडणवीस राज्यातील विविध भागात जात असून सभा घेत आहेत. त्यांचे होम ग्राउंड असलेल्या नागपूर दौऱ्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले असताना त्यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठं विधान केलं. तर बघा काय केलं मुख्यमंत्री साहेबांनी अजून मोठं विधान, त्याबद्दल इथे आहे माहिती. हे बघ काय म्हणाले देवेंद्र फडणवीस, तर जोपर्यंत देवा भाऊ आहे, बघा तर देवा भाऊ देवेंद्रजी फडणवीस साहेब काय म्हणत आहे, जोपर्यंत देवा भाऊ आहे तोपर्यंत ladki bahin yojana बंद होणार नाही, ती कोणी बंद करणार नाही. लाडकी बहिणींना आम्ही आता लखपती दीदी करणार आहोत. बघा असं त्यांनी इथे बोललेलं आहे. तर ठीक आहे, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात महत्त्वाची खुशखबर आणि ज्या पद्धतीने मकर संक्रांतीची भेट ही अखेरकार गोड ठरत आहे. लाडक्या बहिणींना 3000 रुपये वाटप कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता सुरू होणार आहे. बघा 3000 रुपये जमा होणार आहेत आणि 14 जानेवारी पूर्वी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात डिसेंबरवर जानेवारीचा हप्ता एकत्र दोन हप्ते एकत्र जमा होणार आहेत आणि अखेरकार सुरुवात होत आहे, वाटपला सुरुवात होत आहे. कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे, कारण त्यांनी काय इथे लिहिलेलं आहे बघा, काय बोललेलं आहे की 14 जानेवारी पूर्वी म्हणजे 14 तारखेच्या पहिलेच. त्यामुळे आता सांगता येत नाही आज पण किंवा उद्या पण कोणत्याही क्षणी आता हप्ता वाटप सुरू होणार आहे.
तुम्ही सर्वांनी मोबाईलच्या मेसेजकडे लक्ष द्या. तर ही अत्यंत महत्त्वाची खुशखबर होती लाडक्या बहिणींसाठी. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. काही नवीन अपडेट असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. पुन्हा हात जोडून विनंती आहे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला या व्हिडिओला लाईक करा, तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये मांडा आणि चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. चला या व्हिडिओला शेअर पण करा, सर्वांपर्यंत शेअर झाला पाहिजे हा व्हिडिओ. जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर्वांना कळू द्या की 3000 रुपये वाटप सुरू होत आहे म्हणून.